GMC Nandurbar यांनी टॉस जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलाय. GMC Nandurbar.
Nagpur की पब्लिक बोले तो तबलीग.
3 ball 17 run 1 wicket.
वैभव सरांच्या गाडीची चावी वैभव सरांकडे आहे.
बढिया run in between the wicket.
अमरावतीचे दोन प्लेअर येणार आहेत, त्यांना घ्यायला जाणार आहे का गाडी?
अजूनही 38 रनांची आवश्यकता 26 बॉलमध्ये GMC नागपूरला. फुलटॉस बॉल आणि 4 रनांसाठी
GMC Nandurbar, जीवन पवार लवकरात लवकर स्टेजवर या, जिओ फोटो काढून घ्या.
अतिशय सुंदर बॉल झालेत 5.
शौर्य ए आणि GMC Nandurbar यांनी स्टेजवर या आणि फोटो काढून घ्या आपला.
अतिशय.